आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. चोरीतील पाच दुचाकीसह एका आरोपीला कुरळप पोलिसांनी घेतले ताब्यात. आरोपीकडून 2,40,000चा मुद्देमाल जप्त. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर तांदुळवाडी तालुका वाळवा येथे मोटरसायकल चोरट्यास कुरळप पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडून एकूण 2,40,000 रुपये किमतीच्या एकूण पाच मोटारसायकली ताब्यात घेतल्या. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण प्रकाश जाधव यांनी कुरळप पोलिसात फिर्याद दिली आहे. रोहित बाजीराव आकळे वय 35 राहणार नेर्ले, मूळ गाव गोळेवाडी तालुका वाळवा असे मोटरसायकल चोरट्याचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आज मंगळवार दिनांक 6 रोजी दुपारी राष्ट्रीय महामार्गावर कुरळप पोलिसांचे पेट्रोलिंग सुरू होते. त्यावेळी तांदुळवाडी येथील सेवा रस्त्यावरून विना नंबरची मोटरसायकल घेऊन रोहित आकळे निघाला असल्याचे पोलिसांना दिसून आले. कुरळप पोलीस पथकाने आकळे याला थांबवून त्याच्याकडे सदर गाडीच्या नंबर प्लेटबाबत व कागदपत्रांबाबत चौकशी केली असता त्याच्याकडून उडवाउडवीची उत्तरे मिळाली. पोलिसांनी त्याला दुचाकीसह पोलीस ठाण्यात आणून अधिक चौकशी केली असता सदरची मोटरसायकल चोरीची असल्याचे त्याने कबूल केले. तसेच या मोटरसायकलीबरोबर अन्य 4 मोटरसायकली अशा एकूण 2,40,000 रुपये किमतीच्या 5 मोटरसायकली विविध ठिकाणांहून चोरी केल्याचे त्याने कबुली दिली आहे. सदरच्या मोटरसायकल या शिरोली MIDC, Ichalkaranji, Satara, Umraj, Karad परिसरातून चोरीस गेल्या होत्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी चंद्रकांत कोळी, अमोल साठे, प्रवीण जाधव, शुभम पाटील, साहिल पवार, प्रशांत चंद यांनी ही कारवाई केली आहे. अधिक तपास कुरळप पोलीस करीत आहेत.